सुपुत्र कसा असतो आणि कुपुत्र कसा असतो याचंही वर्णन नाथ महाराजांनी भागवतामध्ये केलेलं आहे. अध्याय नंबर अकरा, ओवी नंबर पाचशे पंच्याहत्तर. देव म्हणतात, जो मात्या पित्यांचे सेवेवरी
जो मात्या पित्यांचे सेवेवरी
आप आपनिया ते तारी,
आप आपनिया ते तारी,
सकळ पूर्वजांते उद्धरी,
सकळ पूर्वजांते उद्धरी,
तो संसारी सुपुत्र.
तो संसारी सुपुत्र.
अर्थ लक्षात घ्या, देव इथं म्हणतात की जो आई वडिलांची मनोभावे सेवा करतो तो आपणच आपला उद्धार करून घेतो आणि सर्व पूर्वजांचाही उद्धार करतो, तोच संसारामध्ये खरोखर सतपुत्र होय. आता सुपुत्र याची लक्षणं देवाने या ठिकाणी सांगितलेले आहेत. त्यानंतर कुपुत्राचीही लक्षणं या ठिकाणी देवाने सांगितलेले आहेत. पहिले आपण सुपुत्राची लक्षणं जी देवाने सांगितली ते ऐकूया. देव म्हणतात की जो पुरुष एक निष्ठेने आई वडिलांना साक्षात परमेश्वर मानून त्यांची सेवा करतो, त्या आईवडिलांना सोडून इतर तीर्थक्षेत्रे तो जाणत नाही, आईवडिलांच्या चरणतीर्थालाच पवित्र मानतो, जो आईवडिलांना देव म्हणजेच लक्ष्मी नारायण समजतो आणि त्यांच्या अधिकाधिक भक्तीने त्यांची सेवा करतो आणि त्याच्या सेवेमध्ये कधीच कंटाळा येत नाही त्याला, जो स्वभावाने अत्यंत सात्विक असतो, जो पितृवचनाला पाळणारा असतो, धर्म काय आणि अधर्म काय याचा विचार करणे हा ज्याचा उपजतच स्वभाव असतो, अशा पुत्ररत्नाला सत्पुत्र म्हणजेच सुपुत्र असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारच्या सुपुत्राचं पालनपोषण करताना आईवडिलांना अतिशय सुख प्राप्त होतं. तो पितृभक्ती करून स्वतःही आणि पूर्वजांचाही उद्धार करत असतो. अशा प्रकारच्या सुपुत्रामुळे सुखाची प्राप्ती आईवडिलांना होत असते. आता आपण कुपुत्राचे लक्षणं इथं ऐकूया. कुपुत्र कसा असतो? तर कुपुत्र जो असतो तो मुळातच त्याला ना धन आणि स्त्री या दोन गोष्टींची खूप आवड असते. आईवडिलांची तो पूर्णपणे उपेक्षा करतो. तो आळशी, व्यभिचारी, अनाचारी, दुष्ट आणि दुर्जन असतो. त्याचे भांडवल म्हणजे खोटे बोलणे, खोटी शपथ घेणे, आईवडिलांना फसवणे, सात्विक लोकांना छळणे आणि असे मुलं जे असतात त्यांना कुपुत्र असं म्हटलेलं आहे. हे कुपुत्र स्वतः तर नरकाला जातातच, पण आपल्याबरोबर पूर्वजांनाही नरकामध्ये घेऊन जातात. जे अशा दुस्संगतीने रमलेल्या पुत्रांचा सांभाळ करतात ते जन्मभर दुःख भोगत राहतात. अशा प्रकारे कुपुत्र आणि सुपुत्र यांचं देवाने लक्षणे या ठिकाणी सांगितलेले आहेत. म्हणून आपण सुपुत्रांना जन्म द्यावा यासाठी भगवंताचे चिंतन करून संतती निर्माण करावी, जेणेकरून सुपुत्रांचा जन्म आपल्या पोटी होईल.